ह्या आंब्याचं आपण करायचं आंबट गोड रायतं. त्याला लागणारं साहित्य, आंबे असे आपण आपण पिळून घ्यायचे. त्याच्यानंतर मोहरी, उडदाची डाळ, हिंग, ओली मिरची व कढीपत्ता. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण त्यात मोहरी घालायची आधी, ओली मिरची घालायची, हिंग घालायचं, उडदाची डाळ घालायची, कढीपत्ता घालायचा. हे सर्व घालून आपण चांगली फोडणी करून घ्यायची. फोडणी चांगली लाल झाल्यानंतर आपण हा पिळलेला गर त्यात घालायचा आंब्याचा व आपण हे चांगलं शिजवायला ठेवायचं. वरती एक झाकण घालून व चांगलं हे शिजल्यानंतर आपण ह्याला चवीला साखर किंवा गूळ घालू शकतो आणि थोडं मीठ व हे सगळं चांगलं मिक्स करून पुन्हा एकदा शिजवायला ठेवायचं. ह्याचा रस आपला असा दाट झाल्यानंतर हे आपण बंद करायचं. हे झालं आपलं आंब्याचं आंबट गोड रायतं किंवा हुमाणं, आंब्याची उपकरी ह्यालाच म्हणतात.